नमस्कार, मी साक्षी वाघमारे कोळी कट्ट्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला राजमा मसाला बनवून दाखवणार आहे. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. हा राजमा मी रात्री भिजत घातलेला एक वाटी राजमा आहे, साधारण शंभर ग्राम आहे. आता दोन तीन वेळा स्वच्छ पाण्यातून धुवून घ्यायचे आणि कुकरमध्ये तीन ते चार शिट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. राजमा आठ ते दहा तास चांगला भिजला पाहिजे, म्हणजे चांगला शिजला जातो. इथे दोन कांदे घेतलेत उभे कापून, दोन टोमॅटो, तीन मिरच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, एक तुकडा आल्याचं घेतले. आता कढईत दोन तीन पळ्या तेल घेते आणि कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. कांदा आपण थोडासा लालसर करून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचं आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे, छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आलं, लसूण आणि मिरचीचा थोडासा ठेचा करायचा आहे जाडसर, किंवा बारीक केलं तरी चालेल. हे झालेलं आहे. आता कांदा आणि टोमॅटो एकत्र पेस्ट करून घ्यायचं आहे. टोमॅटो थोडासा परतून घेतला तरीसुद्धा चालेल. आता ही पेस्ट तयार झालेली आहे. ज्या कढईत कांदा तळून घेतला आहे त्याच्यातच आपण भाजी बनवणार आहोत. तर इथे थोडंसं तेल ॲड केलं आहे, अर्धा पळी. याच्यात आता तेल गरम झाल्यानंतर खडा मसाला ॲड करायचा आहे. थोडंसं तेलावर परतून घ्यायचं आहे. दीड चमचा लाल तिखट, तुम्ही कमी जास्त करू शकताय तुमच्या आवडीप्रमाणे. अर्धा चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि मिरची, आलं, लसूण ही पेस्ट बनवली आहे ती घ्यायची आहे दीड चमचा, आणि पण तेलावर परतून घ्यायची आहे. आता टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट ही याच्यात ॲड करायची आहे आणि लो फ्लेमवर छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे एक पाच सहा मिनटं. ही पेस्ट आता छान परतून झाली, छान तेल सुटलं आहे. याच्यात गरम पाणी थोडंसं ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायची. आता राजमा आहे शिजलेला, तो आपण याच्यात ॲड करायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि लो फ्लेमवर याला पुन्हा दहा मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचे. दहा मिनटं आपण ही भाजी छान आता शिजवून घेतली. आता हे थोडीशी चमच्याने मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे हिला छान असं घट्टपणा येईल, टेक्स्चर चांगलं येईल. आता याच्यावर कस्तुरी मेथी हातावर घेऊन हिला बारीक करून घ्यायची आहे आणि मिक्स करून घ्यायची.
छान असं मिक्स करून झाली का वरतून कोथिंबीर टाकायची आहे आणि गॅस बंद करून घ्यायची. ही राजम्याची भाजी तयार आहे. हे मस्त गरम गरम भातासोबत, चपातीसोबत किंवा ब्रेडसोबत पण खाऊ शकता. ही राजमाची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझ्या चॅनलचे रेग्युलर अपडेट तुम्हाला मिळतील.